महाड तालुक्यातील ग्रामीण भागातून अनेक पुरुष व महिला बेपत्ता झाल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. काही बेपत्ता झालेल्या व्यक्तींचा शोध लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. अशीच एक घटना बिरवाडी काळीज येथे घडली आहे. महाड तालुक्यातील बिरवाडी काळीज येथून एक 40 वर्षीय इसम बेपत्ता झाल्याची तक्रार बेपत्ता व्यक्तीची आई अनिता अनंत भावेकर यांनी महाड MIDC police ठाण्यात दाखल केली आहे. संतोष अनंत भावेकर उर्फ बाबू असे मिसिंग झालेल्या व्यक्तीचे नाव असून दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास संतोष घरातून कोणालाही काही एक न सांगता कुठेतरी निघून गेला व तो अद्यापही घरी परतला नाही. घरच्या नातेवाईकांनी आजूबाजूला इतर नातेवाईकांकडे तपास केला, मात्र संतोषचा कुठेही पत्ता न लागल्यामुळे घरच्यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि संतोष 13 दिवसापासून बेपत्ता असल्याची तक्रार महाड MIDC police ठाण्यात दिली आहे. संतोष आनंद भावेकर हा बिरवाडी काळीज येथील रहिवासी असून त्याचा रंग सावळा, अंगाने सडपातळ, केस काळे, अंगात पांढऱ्या रंगाचा टी शर्ट व निळ्या रंगाची पॅन्ट तसेच डाव्या हाताचे मनगटावर जखमांच्या खुणा असे वर्णन पोलिसांनी तक्रारीमध्ये नमूद केले आहे. महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सतीश बोटे या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.